मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही देखील म्हणाल की जगात अजूनही माणुसकी शिल्लक आहे. संकटात असलेल्या कुत्र्याचा जीव वाचवण्यासाठी या व्यक्तीने जे शक्कल लढवली ती खरोखरच कौतुकास्पद आहे. नक्की काय घडलं व्हिडिओमध्ये, चला तर जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की एक व्यक्ती एका कुत्र्याच्या मागे धावत आहे. त्याला कारणही तसंच होतं, कारण कुत्र्याचं तोंड एका प्लास्टिकच्या भांड्यात अडकलं होतं. कुत्र्याला काही कळत नव्हतं की काय करावं. तो इकडे तिकडे पळत सुटला होता. अशातच हा व्यक्ती त्या कुत्र्याला पाहतो आणि त्याला मदत करण्याचं ठरवतो. तो व्यक्ती बऱ्याच प्रयत्नानंतर या कुत्र्याला पकडतो. कुत्रा मात्र घाबरला होता. तो तेथून पळण्याचा प्रयत्न करत होता. कुत्र्याला माहिती नव्हतं की हा व्यक्ती त्याच्या मदतीसाठी आला आहे. त्या कुत्र्याला तडफडताना पाहून आणखी एक व्यक्ती त्याच्या मदतीला धावून येते. ते दोनही व्यक्ती कुत्र्याचं तोंड त्या भांड्यातून काढण्यासाठी मदत करतात आणि ते दोघेही आपल्या प्रयत्नात यशस्वी देखील होतात. कुत्रा देखील संकटातून सुटका होताच तेथून आनंदाने पळत सुटतो. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. सर्वच नेटकरी या व्यक्तींचं कौतुक करत आहेत. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया आमच्यासोबत कमेंट बॉक्समध्ये शेअर करा.